जय जिजाऊ, मी ashish magar, स्वागत आहे तुमचं atmguru या यूट्यूब चॅनलवर. आणि सध्याची महत्त्वाची मोठी बातमी काय असेल तर ती आहे massajog हत्या प्रकरणातली. massajog हत्या प्रकरणामध्ये सध्या ujjval nikam यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. यापूर्वीचे जे सरकारी वकील होते त्यांनी सुरुवातीला मी केस लढणार नाही असं सांगितलं होतं, त्याच्यानंतर ते गेले पण काही वेळा अबसेंट सुद्धा राहिले. आणि विशेष म्हणजे इथं आरोपींना वारंवार वाचवण्यात येत आहे यासाठी मोर्चे निघत आहेत. विशेष म्हणजे त्या गावातले म्हणजे massajog इथल्या ग्रामस्थांनी अक्षरशः अन्नत्याग उपोषण किंवा अन्नत्याग आंदोलन सुद्धा चालू केलेलं आहे की आरोपींना वाचवण्यात येऊ नये, त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी म्हणून. पण मूळ मुद्दा असा आहे की इथं आरोपींना वाचवण्यात काय येत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आरोपींना जेलमध्ये सगळ्या सोयीसुविधा कोण पुरवत आहे. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आता उज्ज्वल निकमाच्या एंट्रीनं नेमकं या केसवर काय परिणाम होणार आहे. ujjval nikam आणि या केसमध्ये असलेले जे आरोपी आहेत त्या आरोपींचे जे आका म्हणून ओळखले जातात किंवा त्या आकांचे जे मेन आका आहेत त्यांचे आणि उज्ज्वल निकमांचे संबंध नेमके कसे आहेत, या सगळ्या बाबींचा आपल्याला या व्हिडिओमधून विचार करायचा आहे. तत्पूर्वी तुम्ही अजून atmguru हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले करून घ्या. आता मूळ मुद्द्याकडे येऊ की उज्ज्वल निकमांची नियुक्ती झालेली आहे असं माननीय devandrafadanvis यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे. उज्ज्वल निकमांनी सुद्धा असं सांगितलं की devandrafadanvis यांनी मला यापूर्वीच सांगितलं होतं, परंतु मी तेव्हा त्यांना नकार दिला होता, पण आता गावकरी उपोषणाला बसल्यामुळे मी आता निर्णय घेतो आहे की massajogच्या प्रकरणामध्ये मी संतोष देशमुखांकडून म्हणजे सरकारकडून मी लढणार आहे. आता ujjval nikam कोण आहेत तर ujjval nikam हे सरकारी वकील आहेत ज्यांनी कसाबचा खटला हँडल केला होता. त्याचबरोबर काही रेप केस, कोपर्डी के रेप केस असेल किंवा इतर काही महत्त्वाचे खटले त्यांनी हँडल केले होते आणि त्या खटल्यांमध्ये त्यांनी आरोपींना योग्य ती शिक्षा मिळवून देण्यासाठीचे योग्य ते प्रयत्न केले होते. पण ते प्रकरण वेगळे आणि हे प्रकरण वेगळे आहे. दोन प्रकरणामध्ये फरक आहे. तो महत्त्वाचा फरक काय तो मी तुम्हाला सांगतो की ते प्रकरण होण्यापूर्वी, त्या सगळ्या प्रकरणाच्या आधी जे ujjval nikam आहेत यांनी खासदारकी लढवली नव्हती, म्हणजे ते राजकारणामध्ये गेले नव्हते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्यांनी सध्या जी लोकसभेची निवडणूक लढवली ती विशेष म्हणजे म्हणजे भाजपाकडूनच लढवली, म्हणजे सत्ताधारी पक्षाकडूनच त्यांनी काय केलेलं आहे तर ही निवडणूक लढवलेली आहे. मग सत्ताधारी पक्षाकडून निवडणूक लढवली आणि सध्या जे मंत्री आहेत आणि ज्या मंत्र्यांचे हे सगळे जवळचे आहेत ते सुद्धा सत्तेमध्ये सहभागी आहेत. मग एका सत्ताधारी पक्षाकडून खासदारकी लढवलेला माणूस दुसऱ्या एका सत्ताधारी पक्षातल्या एका मंत्र्याच्या चेल्याचपाट्यांना किंवा त्यांच्यासोबत असलेल्या किंवा त्यांच्या जवळचे संबंध असलेल्यांना खरंच म्हणजे शिक्षेपर्यंत नेऊन पोहोचवेल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता याच्याहीपेक्षा पुढचा प्रश्न सांगतो की सध्या बिनखात्याचे मंत्री म्हणून ज्यांचं नाव होतं असे जे धनंजय मुंडे साहेब आहेत, ज्यांच्या जवळचे वाल्मिक कराड असं म्हटलं जातं, धनंजय मुंडेंचा थेट सहभाग या याच्यामध्ये किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये आहे असं अजून तरी कुठं लिखित किंवा असं काही स्पष्ट पुरावा नाहीये. त्यांच्यावर आरोप होत आहेत, राजकारणामध्ये असले की आरोप हे काही नवीन असतात, राजकारणात प्रत्येकावरच आरोप होत असतात, पण थेट पुरावा अजून तरी तसा नाही किंवा त्यांचं नाव कुठं आलेलं नाही. पण पण ujjval nikam हे ज्यांच्यासाठी केस लढणार आहेत किंवा ज्यांच्या म्हणजे ज्यांच्या विरोधात केस लढणार आहेत ते जे विरोधक आहेत म्हणजेच या केसमधले जे आरोपी आहेत ते मात्र धनंजय मुंडेच्या एकदम जवळचे आहेत. त्याच्यामधले वाल्मिक कराड जे मुख्य आरोपी म्हणून किंवा त्यांना मेन आका म्हटले जाते त्यांच्या आणि धनंजय मुंडेचे संबंध मी नव्यानं सांगण्याची गरज नाही. त्या दोघांमध्ये काय आहे काय नाही किंवा त्या दोघांचा कारभार कसा आहे, किती काय एकत्रित त्यांनी शेती घेतली आहेत किंवा एकत्रित काय काय त्यांचे धंदे आहेत हे आपल्याला सांगायची गरज नाही. आता मूळ मुद्दा असा आहे की धनंजय मुंडे आणि ujjval nikam साहेब यांचे संबंध कसे आहेत, तर त्याच्यासाठीचं आपल्याकडे एक पत्र आहे, ते पत्र मी तुम्हाला दाखवणार आहे किंवा त्याच्यासाठीचं एक पुरावा जो मी तुम्हाला दाखवणार आहे तो पुरावा पहा काय आहे. तर बघा, हे आहे <clears throat> कोर्टाचं एक पत्र, म्हणजे कोर्टामधलं आहे की नाही, कुठल्या सेशन जज आंबेजोगाई, आंबेजोगाईचं हे सगळं आहे. आता आंबेजोगाईमध्ये आंबेजोगाईच्या सेशन जज ॲट आंबेजोगाई म्हणजे आंबेजोगाई तालुक्याचं जे कोर्ट आहे त्या कोर्टातलं हे डॉक्युमेंट आहे. आणि इथं म्हणजे अर्ज करते किंवा अपील करते कोण आहेत तर धनंजय यसो पंडितराव मुंडे, म्हणजे धनंजय पंडितराव मुंडे हे जे मंत्री साहेब आहेत यांच्यावर काही गुन्हे दाखल झाले होते. त्यांच्यावर वि म्हणजे ते कशाच्या संदर्भातलं होतं पहा, हे सगळं जे आहे हे परळी सिटी पोलीस स्टेशन कुठलं आहे, परळी सिटीमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. कोणता? क्राईम नंबर एकशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार तीन. ओके, आणि हे हे काय अर्ज क्रमांक दोनशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार सोळाचा आहे. कधी क्राईम घडला होता तर एकतीस बारा दोन हजार तीन ते एकतीस सात दोन हजार तेरा, म्हणजे दहा वर्ष. दहा वर्ष एवढं मोठं काय प्रकरण होतं तर ते जमिनीचं वगैरे जे काय असेल ते प्रकरण. तर पहा याच्यामध्ये चार्जशीटमध्ये कोणकोणते गुन्हे दाखल आहेत, चारशे सहा, चारशे वीस, चारशे वीस म्हणजे माहिती आहे तुम्हाला फसवणूक आहे की नाही, चारशे नऊ, चारशे अठरा आर डब्ल्यू, चौतीस ऑफ I P C, तर असे वेगवेगळे गुन्हे दाखल झालेले होते. आणि म्हणून धनंजय मुंडे साहेबाची केस कोण लढवली होती, सगळ्यात मोठा ट्विस्ट सांगतो तुम्हाला मी. तर हे धनंजय मुंडे साहेबाची केस आहे. धनंजय मुंडे साहेबाची ही जी केस आहे ती लढवली कोणी होती, तर ती लढवली होती बघा ॲडव्होकेट फॉर अप्लिशियन म्हणजे कोण, कोण आहे अप्लिकंट कोण आहे किंवा हा अर्जदार कोण आहे, तर अर्जदार आहेत ॲडव्होकेट अनिकेत ujjval nikam. कोण आहेत? अनिकेत ujjval nikam. म्हणजे अनिकेत ujjval nikam साहेब जे आहेत ते आत्ता जे massajog प्रकरणामध्ये संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी ज्यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे ते जे ujjval nikam आहेत त्यांचे पुत्र आहेत अनिकेत ujjval nikam. आणि अनिकेत ujjval nikam यांनी ऑलरेडी धनंजय मुंडे साहेबांशी के मुंडे साहेबांसाठी केसेस लढलेले आहेत. ओके, म्हणजे ते त्यांचे वकील आहेत. मग समजा मुलगा जर समजा धनंजय मुंडे साहेबाचा वकील असेल, आहे का नाही, पहा काय म्हणतो, मुलगा जर धनंजय मुंडे साहेबाचा वकील असेल तर बाप धनंजय मुंडे साहेबांच्याच जवळच्या व्यक्तींच्या विरोधात म्हणजे प्रॉपर काम करू शकतील का किंवा शंभर टक्के न्यायपणाने काम करतील का, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. ऑलरेडी ujjval निकमांची ENTRY जी आहे या प्रकरणामधली, मी एक महिन्या म्हणजे बऱ्याच दिवसापूर्वी म्हणजे अठरा जानेवारीला, बघा माझा जुना व्हिडिओ आहे अठरा जानेवारीचा, आणि मी अठरा जानेवारी रोजी सांगितलं होतं अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला की ujjval निकमांची ENTRY अजून या प्रकरणामध्ये बाकी आहे, मेन ENTRY ती असणार आहे. हे सगळं जे चालू आहे हे सगळं फक्त आणि फक्त एका विशिष्ट पद्धतीनं, ड्रॅमॅटिक पद्धतीनं चालू आहे की एक प्रकारचं नाटक, त्याच्यामधला हा पहिला कलाकार, पहिला अंक, दुसरा, तिसरा आणि मग जे असते धासू ENTRY एकदम मेन मेन ॲक्टरची, आणि ते आल्यानंतर मग त्याला जसं पाहिजे तसं सगळं होतं. हे मी कधी सांगितलं होतं? अठरा जानेवारी दोन हजार माझ्या पंचवीसच्या व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये आहे, ते पहा, तुम्ही पाहून घ्या. मी तेव्हाच म्हटलं होतं की हे सगळं आता अशा पद्धतीनं चालू आहे की याच्यामध्ये धन ujjval निकमांची ENTRY होणार आहे किंवा त्या पद्धतीचं वातावरण तयार केलं जाणार आहे आणि मग त्याच्यामध्ये ujjval निकमांची ENTRY होईल आणि ENTRY झाल्यावर ते कोणाच्या जवळचे आहेत आणि ते कोणासाठी काम करतील हे तर नव्यानं सांगायची गरज नाही. जर खरंच असं होऊ नये अशी अपेक्षा बाळगू, पण बाकी आपण म्हणल्यासारखंच होतंय, असं होऊ नये, त्यांनी प्रामाणिकपणे काम करावं. जे खरे आरोपी आहेत, खरे म्हणतोय बरं का, पुन्हा लक्ष द्या, खरे आरोपी जे आहेत आणि त्या आरोपींना, खऱ्या आरोपींना जे पाठीशी घालत आहेत त्या सगळ्यांना योग्य ती शिक्षा मिळावी, भारतीय कायद्यानुसार जी कठोरात कठोर शिक्षा आहे ती मिळावी अशी आपण इच्छा अपेक्षा ठेवू शकतो, देवाजवळ प्रार्थनाही करू शकतो. पण नेमकं काय होईल सांगता येत नाही, कारण दोन हजार पंचवीसच्या अठरा जानेवारीला मी व्हिडिओ केला होता, त्या पद्धतीनं सगळं असं जुळून आणले आणि बरोबर ujjval nikam साहेबांना आता या केसमध्ये टाकण्यात आलेला आहे. आता तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून निश्चितपणे कळवा की ujjval nikam साहेब हे खरोखरच या संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येतील हत्येतील आरोपींना शिक्षा घडवून देतील की फक्त आणि फक्त मी म्हटलं तसं हे सगळ्या नाटकाचा शेवटचा अंक आहे, त्यातलं हे शेवटचं पात्र आणि शेवटच्या पात्रानंतर ज्याला जसा हवा तसा रिझल्ट आणता येईल हे मात्र तुम्ही मला कमेंट करून निश्चित कळवा, कारण तुमच्या कमेंटमुळं मला नव्या व्हिडिओची प्रेरणा मिळते, तुमच्या कमेंटमुळं माझ्या कामाचं मला म्हणजे हे मिळतं. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही कमेंट करून कळवत जा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणखी एक जी तुम्ही विसरला असाल कदाचित, तर A T M Guru हे जे चॅनल आहे आपलं, त्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कारण आपण वारंवार त्याच्यावर महत्त्वाची माहिती देत असतो. ठीक आहे, थांबूया इथं. जय जिजाऊ, जय शिवराय.